नमस्कार, मी प्राध्यापक राजकुमार घुले. मी अनेक भजनं, गीतं, पोवाडे या आधीही मी लिहिले आणि असंच एक भजन एक वारकरी वारकरी संप्रदायाचं मी काल लिहिलं आणि आज मी ते गाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. माझा राजकुमार घुले या नावानं यूट्यूब चॅनल आहे. आपल्याला माझे व्हिडिओ आणि असे गीतं आणि मी जिथे तिथे सादरीकरण सोहळ्यामध्ये जे मार्गदर्शन करतो त्यांना आपण या यूट्यूब चॅनलवर जाऊन आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आम्ही एका ताकदीनं आणि जोमानं आपल्याकरता परत नवीन नवीन व्हिडिओ आणि गीत सादर करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन आपण करावं, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी मी एक लिहिलेलं गीत, एक वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदायाचं एक भजन या ठिकाणी मी गाण्याचा प्रयत्न करून आपल्याला नक्की हे आवडेल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. विठ्ठू शब्दात हाय तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. विठू शब्दात हाय तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. तुझ्या भेटीसाठी आलो पायी पायी, गाठले ते पंढरपूर. विठू शब्दात हाय तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. संसारा पायी झालो मी गुंग, चढला होता मला भक्तीचा रंग. तुझ्या प्रेमापायी आलो घाई घाई, सोडून आपले घर. विठू शब्दात हाय तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. आलो चरणी तुझ्या काही तू कर नाव, गाव माझे इथून हाय लय दूर. बसून तीरावर पाहिला हो चंद्रभागेचा पूर. विठू शब्दात हाय तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. मनी नाम जपले मी पांडुरंग, ऐकून ख्याती मी झालो दंग. मी हाय वारकरी तुझ्या नांदापायी, तुझा राहीन जीवन भर.
विठू शब्दात आहे तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. रूप पाहिले मी तुझे साक्षात, अनुभूती झाली माझ्या मनात. कवी राजकुमार सांगे जना, कीर्ती तुझी जगभर. विठू शब्दात आहे तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. तुझ्या भेटीसाठी आलो पायी पायी, गाठले ते पंढरपूर. विठू शब्दात आहे तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. विठू शब्दात आहे तुझे नाव, भक्तासाठी खुले तुझे गाव. नमस्कार.